तापलेला आपण बघू शकता. त्याचप्रमाणे जसा सूर्य तापलाय तसा रस्ता पण तापलेला, सिमेंटचा रोड आहे. आणि याचबरोबर टेके महाराजांनी आपली मशाल हातात घेतलेली आहे दर्शन करून आता ते पण थोडे पुढे प्रस्थान करत आहे. खरं तर काही काही लोकांना हे गोष्ट जी नवीन असते आणि ही ज्योत हा काय प्रकार असतो हे माहीत नसतं, माताजी की मशाल हे, तर त्याच्यामुळे ते विचारपूस करत असतात काय आहे नेमकं हे. आणि ज्या लोकांना खरोखरच माहिती आहे ज्योत हा प्रकार काय आहे, तर ती लोक एकदम श्रद्धेने, श्रद्धापोटी भावाने ज्योतकडे येतात, ज्योतीचं दर्शन घेतात आणि काही ना काही दक्षिणा म्हणा ते अर्पण करून जात जात असतात. तर आपण पुढे निघालेलो आहे. पुढे एक बायपास आहे, बघू शकता सर्व मला पळत आहे. पिंटू थकले का तुम्ही?
वास
तुम्ही पण ओले चिंब झाले, घामाने ओले चिंब झाले का पावसाने झाले सांगा बरं?
ते
घामाने ओले झाले. कसं कसं आहे ऊन?
ऊन बरे.
बरं म्हणजे कसं आहे सांगा नीट का, खरं खरं.
ते आता जो त्रास होता नाही ऊन हे टेम्परेचर दोन्हीचं एकत्र आणखीन तापमान तयार होतं चेहऱ्यावर.
हा हा हा
छाती त्याची आग होते.
छातीत आग उठती, डोळे आग आग करतात.
डोळ्या जाळाचा गोळा आपल्या डोळ्यासमोर ऊन राहतो.
हो बरोबर. अतिशय सूक्ष्म ज्ञानी असणारे आमचे पिंटू भाऊ. पिंटू भाऊ, आपण मागे एक हे बघितलं, तिथं गटार होती का पाणी होतं बघा तुम्ही, तिथं चार पाच लोक काहीतरी शोधत होते, काय प्रकार होता तो?
काही लक्ष नाही दिलं.
हो ना, मला असं वाटत होतं कमळाचं काहीतरी, कमळाचं वेळ शोधत होते काय माहिती. म्हणजे अख्खं पूर्ण हा का गटार होती पूर्ण अख्खी, आणि त्याचे चार पाच लोक ना असे शोधत होते आणि त्याच्या बाजूला अख्खा कचराच कचरा होता,
नाही, कंबर पाणी. काय दोन पाण्यात.
रुंदरून पानं पण नव्हते एवढे, पण चार पाच लोक गटारामध्ये काहीतरी शोधत होते. विचारून काय करायचं. आता हा आमचा टेम्पो उभा आहे इथं, समोरून आम्हाला थोडासा बायपास लागणार आहे प्रयागराजकडे जाण्यासाठी. तरी पण आपण इथे बघू शकता, इथं थकलेले टेम्पोमध्ये इतकं गरमटतं, इतकं उकटं यांना की जसं नाही का पूर्णपणे उकडून निघणार आहे. आम्ही इथं पप्पू बघू शकता फोनवर बोलू राहिले. कसं वाटतं टेम्पोमध्ये तुम्हाला?
असं वाटतं आम्हाला.
थांबा थांबा, बोला.
असं वाटतं जसं आपण एका गरम पाण्यामध्ये बटाटे उकडायला टाकतो,
अगदी अगदी.
अगदी तसेच आमचे हाल झालेले आहे.
जैसे आलूआ भुजा रहे वैसा लगी रहे आपको.
हा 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 आणि आमचे यांचे आमचे रथाचे सारथी.
ये जो अंदर आदमी बैठे हैं, ये सब उकड़ के निकले अभी आलू की तरह.
हा, घेणार. आमचे आमचे रथाचे सारथी पण इथं आहे. त्यांच्याकडे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला ते कायमच एकदम ऑलरेडीच ते एकदम शिजलेले आणि इजळलेले.
ते ऑलरेडी सोललेले सोललेले बटाटे आहेत आज भाव. उकडलेले, हा, इजळलेले.
काय वाटतं तुम्हाला का हो?
भाई, इधर तो बहुत गर्मी है, कृपया करके यहाँ कोई ना आए वापस में.
आप अ, महाराष्ट्र से हो या बैठा हो आप?
हम तो यूपी से है भाई.
हाँ, ये यूपी से है हमारे, सिर्फ एक्सीडेंटली महाराष्ट्र में आए हैं.
तो आगे
इथं गुलाल, आमचे गुलाब शेठ पण आहे. गुलाब शेठ अं, वारं घालून राहिले रुमालानी.
सरजी करा ना तेवढं.
तुम्हाला कसं वाटतं? आणि सगळ्यांची मी परिस्थिती तुम्हाला दाखवणार आहे. आता गाडी फिरवून घेतोय थोडीशी. अं, आपले आदिनाथ भाऊ आहे, ते खोकू राहिले. हे सचिन भाऊ कुठे गेले होते विचारायला? हा हा, व्हिडिओ घेऊ ना.
लावा लाठी लावा.